चुलीवरली टुमटुमीत भाकरी, खडकी कोंबडीची चिकन थाळी आणि गावरान रस्सा. आज मी घाय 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 करत आलोय कागलमध्ये असलेले एमआयडीसी पसारवाडी रोडला कदममळा हॉटेलला. बघूनच वाटते की नाही मळ्यात आल्यागत गार असं. कदमांच्या मळ्यामध्ये चरचरीत जेवण मिळतंय, गावरान चिकन मटन व्हेज पण चांगलं मिळतंय. होय, मिळतंय मिळतंय, पण फोन करून या, नाही तर मिळायचं अवघड होईल. सगळी 45 अंशात मान वाकवूनच तडाखा देत होती. आमचं पण आलं की मटन चॉप्स, मटन थाळी, खडकी चिकन थाळी. चॉप्सला म्हणलं हॉकी स्टिक सारखं दिसालीस की. चॉप्स म्हणलं खेळतोस का मग खातोस? मग नुसतं खाल्लं नाही, दणका दिला विथ कांद्याची बांगडी. माझ्या पुढ्यात होती मटन फ्राय थाळी आणि भावाच्या पुढ्यात होती खडकी चिकन थाळी. मग भावाला म्हणलं तुझ्यातले एक फॉड मला दे, नाराज होऊ नको, माझ्यातले एक फॉड तुला घे. हे नळकुंडा तेवढा मी खातो बाबा, नाही तर माझ्या स्वप्नात येतोय. खडकीचा गावरान रस्सा पिऊन तर माझ्या आत्म्यानं तीन चार पृथ्वी प्रदक्षिणाच मारले. भावाला म्हणलं आण आणि दोन तीन बादल्या. याचं निवांत चालू होतं, खादीत मग्न, वर नाही बघणं. आणि शेवटी भाताला सोडून चालते वे. असं कसं, असं कसं? भातात रस्सा, त्यात जरा फॉड, परत एक प्रदक्षिणा. आता तुम्हाला वाटेल ह्यो पीके, पण नाही, ह्यो फक्त खाके वडवडके.